नमस्कार, Shree Swami Samarth. आज आपण जो विचार स्वीकारणार आहोत तो थेट आपल्या परमपूज्य श्री स्वामी समर्थ यांच्या शिकवणीचा गाभा आहे. हा विचार आपल्या मनाला धीर देतो आणि आपल्या कर्माला योग्य दिशा देतो. जगात अनेकदा परिस्थिती वेगळी असते. लोक आपल्याला केवळ बाह्य रूपावरून न्याय देतात, टीका करतात आणि आपले खरे प्रयत्न दुर्लक्षित करतात. त्यामुळे आपले मन विचलित होते. पण अशा वेळी स्वामींचे हे शब्द आठवा, जग काहीही बोलो, पण देवाला आपल्या मनातील भाव आणि कर्माचं मोल माहिती असतं. हे सत्य आहे. तुम्ही कोणते काम कोणत्या शुद्ध हेतूने करता, तुमच्या मनात काय प्रामाणिकता आहे, हे फक्त तुम्हाला आणि त्या परमशक्तीलाच ठाऊक आहे. लोकांच्या तात्पुरत्या मतांपेक्षा तुमच्या अंतर्मनाची शुद्धता आणि स्वामींच्या विचारांवरचा तुमचा विश्वास अधिक महत्वाचा आहे. स्वामी नेहमी कर्माच्या महत्वावर जोर देतात. आपले कर्मच आपले भविष्य ठरवते. तुम्ही जेव्हा दुसऱ्यासाठी निस्वार्थपणे काही करता तेव्हा ते केवळ काम नसते, तर ते एक पुण्य असते. तुमचे चांगले कर्म म्हणजे जगात पेरलेले एक सकारात्मक बीज आहे आणि या कर्माचा नियम अटल आहे, ते कधीच निष्फळ ठरत नाही. म्हणूनच स्वामींच्या वचनानुसार विश्वास ठेवा, चांगलं केल्याचं फळ नेहमी चांगलंच मिळतं. हे फळ लगेच दिसणार नाही. कधी ते शांततेच्या स्वरूपात मिळेल, कधी चांगल्या संधीच्या रूपात, तर कधी एखाद्या संकटातून अचानक सुटका झाल्याच्या रूपात. चांगले कर्म केलेले माणूस कधीच रिकाम्या हाती राहत नाही. या क्षणापासून जगाच्या न्यायाचा विचार करणे थांबवा. तुमचा फोकस फक्त तुमच्या कर्मावर ठेवा. सकारात्मक राहा, प्रामाणिक राहा. तुमच्या मनात कसलाही वाईट भाव नसेल तर जगाची कोणतीही नकारात्मकता तुम्हाला स्पर्श करू शकत नाही. स्वतःवर, आपल्या चांगुलपणावर आणि ज्यांनी आपल्याला हा महान विचार दिला अशा आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास ठेवा. चांगले कर्म करा, चांगले व्हा आणि स्वामींच्या कृपेने चांगले फळ मिळवण्यासाठी तयार राहा. Shree Swami Samarth.